मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनपटाचा वेध घेणाऱ्या संघर्ष योद्धा चित्रपटामधील पहिलं हृदयस्पर्शी गाणं रिलीज, उधळीन जीवला मिळते पसंती. मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनपटाचा वेध sangharsh yodha manoj jarange पाटील या चित्रपटातून घेतला जाणार असून या चित्रपटाचे पोस्टर, टीझर नंतर पहिलं गाणं उधळीन जीव रिलीज करण्यात आले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज झालाय. मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाचे पोस्टर, टीझर नंतर पहिलं गाणं उधळीन जीव रिलीज करण्यात आले आहे. या चित्रपटाची घोषणा झाल्यापासून चित्रपटाविषयी प्रेक्षकांच्या मनामध्ये प्रचंड उत्सुकता आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनपटाचा वेध sangharsh yodha manoj jarange पाटील या चित्रपटातून घेतला जाणार आहे. या चित्रपटाची घोषणा झाल्यापासून चित्रपटाविषयी प्रेक्षकांच्या मनामध्ये प्रचंड उत्सुकता आहे. या चित्रपटाच्या टीझरला अफाट प्रतिसाद मिळालाय. आता या चित्रपटातील गाणं रिलीज करण्यात आलंय. गायक अजय गोगावले यांच्या आवाजात उधळीन जीव हे हृदयस्पर्शी गाणं रिलीज झालं असून त्याला प्रेक्षकांकडून पसंती मिळत आहे.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
सव्वीस एप्रिल रोजी हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. उधळीन जीव या गाण्याचं लेखन वैभव देशमुख यांनी केलं असून संगीतकार विजय नारायण गवंडे यांनी हे गाणं संगीतबद्ध केलंय. तर गायक अजय गोगावले यांनी त्यांच्या भावोत्कट आवाजात हे गाणं गायलं आहे. मनोज जरांगे यांच्या व्यक्तिमत्वातला साधेपणा आणि समाजासाठी काही करण्याची धडपड या गाण्यात मांडण्यात आली आहे. वैभव देशमुख यांचे भावगर्म शब्द, विजय गवंडे यांचं अंतर्मुख करणारं संगीत आणि अजय गोगावले यांचा काळजाला हात घालणारा आवाज यामुळे हे गाणं प्रेक्षकांच्या पसंतीला उतरेल. संघर्ष योद्धा या चित्रपटाचे दिग्दर्शन शिवाजी दोलताडे यांनी केले आहे. सोनाई फिल्म्स क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी या चित्रपटाचं लेखन आणि निर्मिती केली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची भूमिका अभिनेता रोहन पाटीलने साकारली आहे. यासोबतच या चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौघुले, सिद्धेश्वर झाडबुके हे कलाकार मुख्य भूमिकेत दिसणार आहे.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.